ध्वजदिन निधी 2024 संकलनाचा जिल्ह्यात शुभारंभ. ध्वजदिन निधी संकलनात जिल्ह्याला पहिला क्रमांक मिळण्यासाठी सढळ हाताने मदत करा, प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांचे आवाहन. कोल्हापूर दिनांक 16. जिल्ह्यामधील विविध विभागाचे प्रमुख, संस्था व नागरिकांच्या सहकार्यामुळे ध्वजदिन निधी संकलनात कोल्हापूर जिल्ह्याला मागील वर्षी राज्यात तिसरा क्रमांक मिळाला असून यावर्षी पहिला क्रमांक मिळण्यासाठी सैनिकांप्रती कृतज्ञता म्हणून ध्वजदिन निधीला सर्वांनी सढळ हाताने मदत करावी, असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केले. सशस्त्र सेना ध्वजदिन निधी 2024 संकलन शुभारंभ कार्यक्रम प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कसबा बावडा येथील महासैनिक दरबार हॉल येथे पार पडला. दीपप्रज्वलन व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौधार निवृत्त, जिल्हा सैनिक मंडळाचे उपाध्यक्ष लेफ्टनंट कर्नल विलास सुळकुडे निवृत्त, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक गजानन उकिरडे व अजय पाटील, माहिती अधिकारी वृषाली पाटील आदी उपस्थित होते. शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या माजी सैनिकांच्या पाल्यांना प्रशस्तीपत्र, धनादेश व शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. ध्वजदिन निधी संकलन 2003 करिता स्वेच्छेने देणगी उत्कृष्ट संकलन केलेले विभाग प्रमुख, संस्थांच्या प्रतिनिधींचा प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सशस्त्र सेना ध्वजदिन 2023 निधी संकलनात जिल्ह्याने इष्टांकांपेक्षा जास्त निधी संकलन करून राज्यात तिसरा तर पुणे विभागात प्रथम क्रमांक मिळाल्याबाबत प्रभारी जिल्हाधिकारी श्री शिंदे व डॉक्टर चौधार यांचा सत्कार करण्यात आला. प्रभारी जिल्हाधिकारी श्री शिंदे म्हणाले, आपल्या कुटुंबियांपासून दूर जाऊन देशाच्या रक्षणासाठी सैनिक सदैव तत्पर असतात. यासाठी सैनिक व त्यांच्या कुटुंबियांप्रती सर्वांनी नेहमी कृतज्ञ असणे आवश्यक आहे. माजी सैनिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल निवृत्त डॉक्टर भीमसेन चौधार यांनी प्रस्ताविकातून मागील वर्षीची उद्दिष्टपूर्ती व यावर्षीच्या उद्दिष्टपूर्तीबाबत माहिती देऊन ध्वजदिन निधी संकलनाचे महत्त्व सांगितले.
ध्वजदिन 2023 निधी संकलनासाठी 1,60,79,000 रुपयाचा उद्दिष्ट देण्यात आले होते. जिल्ह्यातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालये, जिल्हा परिषद व इतर संस्थांच्या प्रयत्नाने दिलेल्या इष्टांकांपेक्षा जास्त म्हणजे 2 कोटी रुपयाचा निधी संकलित करून जिल्ह्याने 124.38% उद्दिष्टपूर्ती केली आहे. कार्यक्रमात सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सुभाष डोंगरे यांनी आभार मानले. यावेळी ध्वजदिन निधी संकलनासाठी योगदान दिलेले विविध क्षेत्रातील मान्यवर, शासकीय अधिकारी, कर्मचारी, निवृत्त सैन्य अधिकारी, माजी सैनिक, वीरमाता, वीरपिता, वीरपत्नी व निधी देण्यासाठी आलेले नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.